सर, आज आपण तहसीलदार आणि आमदार महोदयांना निवेदन दिलं, कशाबद्दल निवेदन होतं?
ओम नमो आदेश. समस्त नाथपंथीयांचं, हिंदू धर्माचं, वारकरी संप्रदायाचं जे आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहे, प्रेरणास्थान आहे, असे श्री नवनाथ महाराज यांचं देवस्थान हिंगणा वैजनाथ म्हणजे शेगाव तालुका, बुलढाणा जिल्हा येथे आहे. त्या ठिकाणी कुण्यातरी समाजकंटकाने, अज्ञात माथे फिरवणे या नऊच्या नऊ नाथांच्या मूर्तीचे मुंडके छाटलेले आहे आणि विटंबना केलेली आहे. या घटनेमुळे आम्हाला अतिशय दुःख आणि वेदना झालेल्या आहे. आमच्या श्रद्धेला ठेच पोहोचलेली आहे. आम्ही या निमित्ताने जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि शासनाकडे, प्रशासनाकडे अशी मागणी करतो की त्या माथे फिरूला, त्या समाजकंटकाला त्वरित अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, अत्यंत कडक कारवाई करावी, असे आम्ही आशयाचे निवेदन सन्माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, माननीय प्रांताधिकारी श्री जितेंद्र पाटील, माननीय तहसीलदार सो गिरीशजी वखारे यांना दिलेलं आहे. धन्यवाद.